हबुवाऱ्यामध्ये येत असता कशा पद्धतीनं शुभेच्छा द्याल सोलापूरकरांसाठी एखादा दिवाळी हाबुवा ड्याकार जाई हाबू मला नेहमी बोलवतात एक अतिशय सिद्ध रामेश्वराचे भक्त पुजारी आम्ही त्यांच्याकडे पाहतो आणि चांगल्या तऱ्हेनं ते पूजा करतात आणि सोलापूरकरांच्याकडं आशीर्वाद देतात आजच तशा प्रकारची पूजा वगैरे झाली आज तर जगद्गुरु आलेले होते इथं एक अतिशय चांगली घटना मी तर पहिल्यांदाच बघितलं जगतगुरु येतात ते याच्यापूर्वी कधी बघितलं नाही अनेक वर्ष इथे येतो श्री थाबू हे अतिशय धार्मिक भावनेनं हा प्रसाद वाटतात इथं सगळ्यांचं स्वागत करतात आणि याही वर्षी त्यांनी साहेब खरं तर करा या वर्षीचं वर्ष जे आहे ते राजकीय वर्ष देखील आहे आपण देखील आता वीस दिवस जवळपास सोलापूरमध्ये मुकाम करतो आहा कशा पद्धतीने ते मागणं असेल ग्रामदैवकाला असे आपलं राजकारण हे वेगळं आहे आणि हे धार्मिक भाग वेगळा आहे आम्ही एवढंच म्हण की राजकारणामध्ये धर्म आणि जात आणू नये हे जमते सिद्धराम शोभानीय माझं सांगितलं सिद्धेश्वर तलावाची जी संकल्पना होती ती सर्व धर्माला घेऊन त्या तलावाचं खोदकाम केलं सगळेच होते प्रकारचा संदेश सिद्धरामेश्वरांनी आपल्याला दिलेला तेच आपण मुंबईचे उमेदवार होते आता त्यांना उमेदवारी मिळणार नाही अशी कंपनी परिस्थिती आहे कारण अरविंद सावंत तिथे अजून त्याचा काही निर्णय झालेला नाही